Sahadev एका प्राचीन पिंपळाच्या झाडाखाली एकटा बसला होता. त्याला आधीच माहीत होतं की त्याच्या भावांचे भवितव्य काय आहे. त्याला माहीत होते की हे महायुद्ध, कुरुक्षेत्र अपरिहार्य आहे. त्याला हेसुद्धा माहीत होते की कोण मरणार आहे आणि कोण जिवंत राहणार आहे. त्याचे भाऊ, त्याचे शत्रू, अगदी तो स्वतःसुद्धा. आणि तरीही तो काहीही बोलू शकत नव्हता. ही त्याच्या आशीर्वादाची खरी शापात रूपांतर झालेली कहाणी होती. देवांनी त्याला भविष्यातील सर्व काही पाहण्याची शक्ती दिली होती, पण त्या शक्तीबरोबर एक इशारासुद्धा दिला होता. जोवर तो आपल्याला जे काही माहीत आहे ते उघड करणार नाही, तो जगेल. पण ज्या क्षणी त्याने सत्य उघड केले, त्या क्षणी त्याचा मृत्यू त्याला गाठेल. एका ऐतिहासिक दिवशी युधिष्ठिराच्या राजसूय यज्ञाचा दिवस आला. आर्यवर्तातील प्रत्येक राजा, प्रत्येक सरदार आज येथे राजसूय यज्ञासाठी उपस्थित होता. पांडवांचे वर्चस्व स्वीकारण्यासाठी, युधिष्ठिराला सम्राट म्हणून मान्यता देण्यासाठी हे सर्वजण तिथे आले होते. पण या सोहळ्यातील सर्वात मोठा निर्णय अजून बाकी होता. यज्ञाच्या विधीनुसार एका थोर पुरुषाला अग्रपूजा दिली जाणार होती. हा सन्मान कुणाला द्यायचा यावर सभेतले राजकीय समीकरण ठरणार होते. चुकीचा निर्णय घेतला तर शत्रू निर्माण होतील आणि योग्य निर्णय घेतला तर भविष्यातील मार्ग सुकर होतील. संपूर्ण राजसभेत शांतता पसरली. युधिष्ठिराने नजरेने सहदेव म्हणून आपला सल्लागार शोधला. पाचही पांडवांमध्ये सर्वात शांत पण सर्वात दूरदृष्टी असलेल्या सहदेवाला भविष्य ठाऊक होतं. प्रत्येक निवडीचे परिणाम त्याने आधीच पाहिले होते. त्याच्या शब्दांवर सर्व नियती ठरणार होती. त्याने पुढे येत निर्धाराने उत्तर दिले, भगवान श्रीकृष्णाला अग्रपूजा करू द्यावी. संपूर्ण सभेत हलचल झाली. काही राजे संमतीने माना डोलावत होते, तर काही राजे अस्वस्थ दिसत होते. काहींनी एकमेकांकडे प्रश्नार्थक दृष्टीने बघितले. सभेमध्ये बसलेले भगवान श्रीकृष्ण मात्र हे सगळं बघून शांतच होते. पांडवांमधील युधिष्ठिराने कोणताही विचार न करता सहदेवाचा निर्णय मान्य केला. तो म्हणाला, माझ्या भावाने सांगितले आहे तर तसेच होईल. पुरोहित पुढे आले. त्यांनी भगवान श्रीकृष्णांच्या मस्तकावर सुवर्ण मुकुट ठेवला. त्यांच्या कपाळावर चंदनाचा टिळा लावला. शंखनाद झाला, नगारेसुद्धा वाजले. सभागृह उभं राहिलं. पण एक व्यक्ती मात्र तिथे शांतपणे बसून होती.
आणि मग ती शांत बसलेली व्यक्ती जोरात ओरडली, थांबा! तो होता शिशुपाल. चेदी राजाचा राजकुमार. भगवान श्रीकृष्णांचा हा चुलत भाऊ होता, पण त्यांचाच सर्वात कट्टर दुश्मनसुद्धा होता. तो आपल्या राजसिंहासनावरून उठला. त्याचा चेहरा संतापाने एकदम लालभडक झाला होता. तो जोरात ओरडत म्हणाला, ही कोणती मूर्खपणाची खेळी आहे? कृष्ण कोणत्या अधिकाराने इथे अग्रपूजेचा मान मिळवतो? पितामह भीष्मांपेक्षा, द्रोणाचार्यांपेक्षा आणि कर्णापेक्षा मोठा तो कधीपासून झाला? शिशुपाल असं म्हणाल्यावर सहदेव गप्प राहिला. त्याला हे आधीच माहीत होतं. भगवान श्रीकृष्ण शांतपणे उत्तर दिले, मी हा सन्मान मागितलेला नाही शिशुपाल. पण जर संपूर्ण सभेने मला निवडले असेल तर तुला ते आक्षेप घेण्याचा अधिकार कसा आहे? भगवान श्रीकृष्णांच्या बोलण्यावर शिशुपाल हसला आणि तो पुढे म्हणाला, अधिकार? मथुरेचा चोर, द्वारकेचा कारस्थानी राजा, गवळीपणाने जगलेला हा कृष्ण आज आमच्यासमोर सर्वश्रेष्ठ ठरणार आहे. त्याच्या शब्दांमध्ये तिरस्कार ओतप्रोत भरला होता. सभेत तणाव निर्माण झाला. काही राजे तलवारी हातात घेऊ लागले. हवेतील वातावरणसुद्धा बदलले. पण पांडवातील सर्वात छोटा सहदेव हा शांतच बसला होता. शिशुपालाने आपल्या अपमानसत्राला सुरुवात केली. भगवान श्रीकृष्ण हे सर्व शांतपणे ऐकत राहिले आणि नंतर त्यांनी शिशुपालाचे पाप मोजण्यासाठी सुरुवात केली. एक, दोन, तीन, दहा, त्यानंतर पन्नास, नव्वद असे करत करत ते शंभरपर्यंत पोहोचले. युधिष्ठिराच्या चेहऱ्यावर तणाव स्पष्ट दिसत होता. बाहुबली भीमाला वाटत होते की शिशुपालला उचलून फेकून द्यावे. अर्जुनाचा हात धनुष्याच्या दिशेने गेला आणि तेव्हाच भगवान श्रीकृष्ण शेवटी शंभराव्या वेळी म्हणाले, शिशुपालने शेवटचा त्यांचा अपमान केला. भगवान श्रीकृष्ण उठले. त्यांच्या चेहऱ्यावर संताप नव्हता आणि कोणतीही भावनासुद्धा नव्हती. त्यांनी आपला उजवा हात वर केला आणि सुदर्शन चक्र प्रकट झाले. क्षणाभरात शिशुपालाचं शिर धडावेगळं झालं. संपूर्ण सभागृहातल्या राजांच्या पायाखालून जमीन सरकली. काही राजांनी जल्लोष केला तर काही राजे घाबरून पळून गेले. भगवान श्रीकृष्ण जणू काहीच घडले नाही तसाच पुन्हा आपल्या आसनावर जाऊन बसले.
पुढे वर्षे लोटली. पांडवांना वनवास, फसवणूक आणि शेवटी महायुद्धाला सामोरे जावे लागले. सहदेव, ज्याला भविष्य दिसते, त्याला हे सर्व आधीच माहीत होतं. तो त्याच्या भावांबरोबर प्रत्येक क्षणात आणि प्रत्येक कार्यात उभा राहिला. त्यांना चुकीच्या वाटेने जाताना तो नेहमी पाहत राहिला. पण त्याच्या शापामुळे तो काहीच करू शकत नव्हता. जेव्हा द्रौपदी कौरवांच्या राजसभेत दुर्योधनकडून चूक झाल्यावर हसली, तेव्हा सहदेवाने पाहिले की त्या अपमानामुळे सुडाच्या अग्नीने दुर्योधनाचे मन जळू लागले आहे. जेव्हा कौरवांचा मामा शकुनीने फसव्या द्यूताचा डाव मांडला, तेव्हा सहदेवने स्वतःला खूपच आवरले. त्याला आधीच माहीत होतं की युधिष्ठिर हरत जाणार आहे आणि त्यानंतर पांडवांना वनवास मिळणार आहे. द्रौपदीचा अपमान आणि तिचे वस्त्रहरण होणार आहे हे पण सहदेवाला खूप आधीपासून माहीत होते. पण तो त्याच्या शापामुळे काहीही बोलू शकत नव्हता. जेव्हा कुंतीने एका चुकलेल्या वचनाने अर्जुनाला मिळालेल्या द्रौपदीला सर्व भावांनी सामायिक करावे असे सांगितले, तेव्हा सहदेवाने भविष्यात येणाऱ्या अटळ संघर्षाची कल्पना केली आणि प्रत्येक वेळी तो शांतच बसला. एका संध्याकाळी वनवासादरम्यान भगवान श्रीकृष्ण पांडवांना भेटायला आले. सर्वांना त्यांची भेट नेहमीच समाधान देणारी वाटायची, पण सहदेव मात्र त्यांच्याकडे पाहण्यास टाळाटाळ करत होता. त्या रात्री पाचही पांडव आणि कुंती झोपल्यानंतर भगवान श्रीकृष्ण सहदेवाच्या बाजूला बसले आणि त्याला म्हणाले, तुला यातना होत आहेत का? यावर सहदेव काहीच बोलला नाही आणि त्याला काही बोलण्याची गरजसुद्धा नव्हती. भगवान श्रीकृष्ण पुढे म्हणाले, तू सर्व काही पाहतो आहेस, नाही का? युद्ध, मृत्यू आणि तुमची झालेली फसवणूकसुद्धा. सहदेवाने फक्त मान हलवली. त्याच्या घशात अडकलेले शब्द जणू त्याला जाळत होते. तू हे बदलू इच्छितोस का? थोडा वेळ शांतता होती. मग सहदेव कुणाला समजू नये अशा आवाजात म्हणाला, श्रीकृष्णा, मग देवांनी मला ही दृष्टी का दिली असेल, जर मी काही बदलू शकत नसेल तर? यावर भगवान श्रीकृष्ण हसले आणि ते पुढे म्हणाले, कारण बदलणे हे तुझे कार्य नाही, फक्त जाणून घेणे हे तुझे कार्य आहे. सहदेवाने डोळे मिटले. त्याने विचारले नाही, असे का? कारण त्याला याचे उत्तर आधीपासूनच माहीत होते.
पुढे युद्धाच्या वेळी एके दिवशी दुर्योधनाने सहदेवाला राजसभेत बोलावून घेतले. दुर्योधन राजसिंहासनावर बसला होता आणि पांडवातील सर्वात कनिष्ठ, पण ज्याच्या डोळ्यात भविष्यकाळाचं स्पष्ट दर्शन होतं, तो असा सहदेव राजसभेमध्ये दुर्योधनाच्या पुढे उभा होता. तो एकटाच येथे बोलावला गेला होता. त्याच्या भावांपासून आणि पांडवांच्या छावणीपासून तो दूर आला होता. दुर्योधन त्याला हळूच म्हणाला, सहदेव, मला असे समजले आहे की तुला भविष्य दिसते. हे खरे आहे का? सहदेव उभा राहिला. तो हे होणार आहे हे आधीपासूनच जाणून होता. दुर्योधन पुढे म्हणाला, असे म्हणतात की तुझ्या दृष्टीपासून काहीच लपून राहत नाही. गोष्टी घडण्याआधीच तुला त्यांचं ज्ञान असतं. नियतीचे धागे तुला आधीच विणलेले दिसतात. एवढं बोलूनसुद्धा सहदेव अजून शांत होता. तो जाणून होता की हा संवाद कुठे जाणार आहे. पुढे दुर्योधन सिंहासनावरून उठला आणि सहदेवाजवळ आला. तो त्याला म्हणाला, सहदेव, मला सांग, जर मी एक महान यज्ञ केला, एक दिव्य अनुष्ठान केले, तर मी माझं भविष्य बदलू शकतो का? आणि शेवटी तेच घडलं जे सहदेव जाणून होता. त्याने डोळे मिटले असता त्याला माहीत होतं त्याच्यावर एक शाप होता. तो स्वतःहून कुठलंही गुपित उघड करू शकत नव्हता. जर त्याने कधीही स्वतःहून सत्य प्रकट केलं तर त्याचा त्वरित मृत्यू होईल असा त्याला शाप होता. पण जर कुणी थेट विचारलं तर त्याला खरे उत्तर द्यावे लागेल. हे त्याचं धर्मबद्ध कर्तव्य होते. आणि म्हणूनच सहदेवाने डोळे उघडले, दुर्योधनाच्या नजरेला नजर मिळवली आणि म्हणाला, हो दुर्योधन. हे ऐकून दुर्योधनाच्या श्वासाचा वेग थोडा वाढला. सहदेव दुर्योधनला म्हणाला, जर तू विश्वजित यज्ञ ठराविक शुभ वेळेत केला तर तुला दिव्य शक्ती प्राप्त होईल. तुझं कुणीही पराभव करू शकणार नाही. सहदेवचे हे बोलणे ऐकून दुर्योधनाने दीर्घ श्वास घेतला आणि त्याच्या चेहऱ्यावर विजयाचं हसू उमटलं. तो पुढे म्हणाला, मग हा यज्ञ लवकरच होईल. यज्ञाच्या तयारीला तात्काळ सुरुवात झाली. संपूर्ण आर्यवर्तातील उत्तम पुरोहितांना बोलावलं गेलं. सर्वात शुद्ध तूप, श्रेष्ठ समिधा आणि यज्ञसामग्री गोळा केली गेली. पण सहदेव हे सर्व काही जाणून होता की भगवान श्रीकृष्ण हे कधीही घडू देणार नाही.
नियतीने आपला निर्णय आधीच घेतला होता. कुरुक्षेत्राची पांडव आणि कौरवांची लढाई ही अटळ होती. मृत्यू, विश्वासघात, विध्वंस हे सर्व आधीच ठरलं गेलं होतं. एक साधा यज्ञ त्या नियतीला कधीच मोडू शकणार नव्हता. शेवटी यज्ञाचा दिवस उजाडला. पवित्र अग्नी पेटली. मंत्रांचा गजरसुद्धा सुरू झाला. यज्ञाचा सुवास हवेत पसरला होता आणि दुर्योधन मध्यभागी उभा होता. त्याच्या डोळ्यात प्रचंड आत्मविश्वास होता की हा यज्ञ झाल्यावर संपूर्ण युद्ध कौरवच जिंकणार. आणि मग भगवान श्रीकृष्णाने आपला डाव टाकला. काहीजण म्हणतात की त्यांनी एका पुरोहिताचा वेश घेतला. काहीजण म्हणतात की त्यांनी काळाच्या चक्रावरच नियंत्रण मिळवलं. पण जो सत्य क्षण घडला तो असा होता. शेवटच्या आहुतीपूर्वी अचानक एक अपशकुनी घटना घडली. एक कावळा यज्ञकुंडाच्या काठावर येऊन बसला. त्याने एक भेसूर आवाज काढला आणि तेथेच तो मृत्यू पावला. पुरोहितांचे मंत्र थांबले. अग्नीचा प्रकाश हा मंदावला. हे सर्व बघून दुर्योधनाचे हात थरथर कापू लागले. त्याला समजलं होतं, यज्ञ अशुद्ध झाला होता. त्याची शक्ती नष्ट झाली होती. भगवान श्रीकृष्णांनी शेवटी जे करायचं तेच केलं होतं. दूर पांडवांच्या छावणीत सहदेव ध्यानस्थ बसला होता. त्याला हे आधीच माहीत होतं. त्याने दुर्योधनाला सत्य सांगितले होते, कारण ते त्याचं कर्तव्य होतं. पण नियती अजूनसुद्धा आपल्या मार्गावर होती. युद्ध येत होतं आणि कुणीही त्याचं भविष्य टाळू शकत नव्हता. युद्ध जवळ येत होते. सहदेवाने आपल्या भावांच्या डोळ्यातील चिंता पाहिली. त्याने युधिष्ठिरच्या मनातील संभ्रम बघितला. अर्जुनाचा संकोच, बलभीम भीमाचा राग, नकुलाची निष्ठा सर्व काही बघितले. त्याने पाहिले की हे सर्व कुठे संपणार आहे. पुढे जाऊन युद्धाचा पहिला दिवस सुरू झाला. सहदेव आपल्या भावांबरोबर नेहमीच उभा होता. त्याने तलवार हातात घट्ट धरलेली होती. युद्ध सुरू झाले. दुर्योधन तिथेच होता, अजून उभा, अजून नियतीसोबत झुंज देत होता. प्रत्येक प्रहारासह तो बघत होता की नियती आपल्या ठरलेल्या मार्गाने पुढे जात आहे. युद्धात अभिमन्यूचा मृत्यू, कर्णाची शोकांतिका, सहदेवाने हे सर्व आधीच बघितले होते. शेवटी दुर्योधन कोसळला. युद्ध संपले. युधिष्ठिर राजा होणार होता. पण सहदेवाचा मोठा भाऊ राजा होणार याचा त्याला काहीच आनंद झाला नाही. तो फक्त एक दर्शक होता. हे सर्व बघत होता, पण काही बदलू शकत नव्हता.
त्याने आपले भाऊ मरणाच्या जवळ जाताना बघितले. त्याने मित्रांना शत्रू होताना बघितले. जेव्हा युद्धभूमी शांत झाली तेव्हा तलवारीही शांत होत्या. तेव्हा सहदेवाने आकाशाकडे बघितले. देवांनी त्याला दृष्टी तर दिली, पण त्याने काय मिळवले? काहीच नाही. त्याने डोळे मिटले आणि खूप वर्षांनी पहिल्यांदा हळूहळू श्वास घेतला, कारण त्याचे कार्य हे पूर्ण झाले होते. तो बघत राहिला. त्याने सर्व काही जाणले आणि शांत राहून त्याचा शाप पाळला. कदाचित हेच त्याचे कार्य होते. कदाचित माहीत असणे हेच त्याचे खरे बलिदान होते आणि म्हणूनच तो संपूर्ण महाभारतात शांतच राहिला. मित्रांनो, रोज अशाच नवनवीन कथा ऐकण्यासाठी व्हिडिओला लाईक करा. कमेंट बॉक्समध्ये जय श्रीकृष्ण असे नक्की लिहा. हा व्हिडिओ तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा आणि Sanjeevani Marathi चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. संपूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचे खूप खूप आभार. धन्यवाद.